गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, संगमनेर.
लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी दुष्काळी भागातील जनतेसाठी निळवंडे धरण डावा आणि उजवा कालवा पूर्ण केला. या कालव्यातून तीन रोटेशन झाले, मात्र प्रत्येक वेळी संगमनेर तालुक्याला डावललं गेलंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी कालव्यांवर पाईप टाकले, तर हे पाईप प्रशासनानं कोणतीही पूर्वसूचना न देता फोडल्यामुळे शेतकरी संतप्त झाले आणि सुमारे पाचशे शेतकऱ्यांनी रात्रभर आंदोलन करून जलसंपदा विभाग आणि प्रशासनाला धारेवर धरलं.
नाही नाही, पाईप पाईप कोणत्या अधिकारात फोडतं ते तेवढं सांगा जाऊन.
सध्या उन्हाळी आवर्तनातून उजव्या आणि डाव्या कालव्यातून पाणी सुरू आहे.
नाही ना, रोटेशन तुम्ही व्यवस्थित दिलेलंच नाही आम्हाला.
हे पाणी संगमनेर तालुक्यातून पुढे जात असताना तालुक्याला मात्र पाण्यापासून वंचित ठेवलं जात आहे.
नाही दिलंय, मागच्या तिन्ही वेळेला नाही दिलेले तुम्ही रोटेशन.
याबाबत नवीन लोकप्रतिनिधींनी सर्व बंधारे भरून देऊ अशी पेपरबाजी केली.
नाही दिलंय, नाही दिलंय. आहे ना, आमचे लोक पण इथंच आहेत, आमचे लोक.
वस्तुस्थितीमध्ये त्यांना शेतकऱ्यांशी काहीही घेणं देणं नाही. डाव्या आणि उजव्या कालव्यातून मागील दोन वर्षात तीन आवर्तनं झाली, मात्र संगमनेर तालुक्याला प्रत्येक वेळी टाळलं गेलंय. याबाबत शेतकऱ्यांनी लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्याकडे पाठपुरावा केला. लोकनेते थोरात यांनीही प्रशासनाला संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांची मागणी रास्त असून त्यांना पहिलं पाणी मिळालं पाहिजे, यासाठी आपण काम करावं अशा सूचना केल्या. मात्र प्रशासन हे सत्ताधाऱ्यांच्या दबावात आहे. त्यांनी संगमनेरला पाणी दिलं नाही. हक्काचं पाणी मिळत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला होता. अशावेळी बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून उजव्या आणि डाव्या कालव्यावरील विविध गावातील शेतकऱ्यांना पाणी मिळावं यासाठी आंदोलन केलं गेलं. तर कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारलाय.
नाही ना, रोटेशन तुम्ही व्यवस्थित दिलेलंच नाही आम्हाला. नाही दिलंय, मागच्या तिन्ही वेळेला नाही दिलेले तुम्ही रोटेशन. नाही दिले, नाही दिले. आहे ना, आमचे लोक पण इथंच आहेत, आमचे लोक पण इथंच आहे. आमचे लोक ज्यावेळेस म्हटले तुम्हाला की तुम्ही लेखी असं असं आम्हाला सांगितले, तुम्ही म्हणे आमची सही आहे का खाली? नाही आहे सही. नाही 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 तुम्ही खोटं बोलता ते, आता खोटं बोलता ते, सर्रास खोटं बोलता ते तुम्ही.
साहेब हो साहेब, साहेब तुम्ही संगमनेर पासून पाणी चालू करा.
नाही नाही, खरं खोटं बोलता ते तुम्ही.
पहिले दहा दिवस आम्हाला द्या.
साहेब, पहिलं पाणी आम्हाला द्या, नंतर खाली पाणी द्या.
हा, तुम्ही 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 तिसऱ्यांदा खोटं, तीनदा खोटं बोलले, आता चौथ्यांदा खोटं बोलायला लागलेत तुम्ही.
अरे एक एक
मग व्हिडिओ आणून दाखवा तुम्ही, आम्ही इथंच आहे, तुमचे लोक पण इथंच आहेत.
तुम्ही इथं या, आम्ही थांबेले म्हणा.
हा, नाही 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 तुम्ही तुम्ही आहे ना साहेब सर्रास खोटं बोलायला लागलेत. आता उगीच काहीतरी बोलायला लागले काही. आता तुम्ही साहेब आहे, आम्ही बोलायला नाही पाहिजे तुम्हाला. जाऊन द्या आता, द्या सोडून विषय तो. कुठे आहे प्लॅनिंग? कुठे आहे तुमच्याकडं? तुमच्याकडे कुठं प्लॅनिंग? नाही नाही एक मिनिट एक मिनिट, कुठं प्लॅनिंग आहे सांगा. द्या सहीचा कागद द्या आमच्याकडे पाठवून.
प्लॅनिंग नुसार वर्कआउट होत आहे का पण?
नाही आता तुमच्याकडे चारदा कारखान्याचे लोक येऊन गेले, तुम्ही म्हणे आम्ही सहीचा कागद देऊ नाही शकत.
राहुरीलाच न्यायचं.
राहुरीलाच घ्यायचं तर राहुरीलाच घेऊन जाऊ ना हेलिकॉप्टरने, कशाला इकडे हे करत बसले तुम्ही?
आम्ही इकडे पाठ फोडितो.
करा कारवाई, काय काय करा.
नाही नाही आम्हाला आम्हाला लेखी जोपर्यंत येत नाही ना हा, आता फक्त तुमच्या लोकांनी ते पाईप फोडले, त्यांना तेवढं
तोपर्यंत बंद नाही करायचं.
त्यांना जोड- जोडून द्यायला लावा.
जोडून पाणी काढून द्यायला सांगा. आमची विनंती आहे तुम्हाला हात जोडून.
तसं त्यांना सोडणार नाही आम्ही.
शेतकऱ्यांनी कालव्यांवर पाईप टाकून आपल्या शेतीसाठी पाणी घेतलं. उजव्या कालव्यावर निमगाव खुर्द ते खळी यामधील विविध गावांमधील शेतकऱ्यांनी पाईपद्वारे पाणी उचललं, तर डाव्या कालव्यावर पिंपळगाव कोंझिरा ते लोहारे येथील कदम वस्ती या शेतकऱ्यांनी पाईपद्वारे पाणी उचललंय. उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांना पिण्याचं पाणी आणि जनावरांसाठी पाण्याची आवश्यकता असते, त्यामुळं पाणी उचललं. असं असतानाही प्रशासनानं मात्र शेतकऱ्यांचं काही न ऐकता रात्री अपरात्री येऊन सर्व पाईप फोडून टाकले, त्यामुळे शेतकरी संतप्त झाले. सुमारे पाचशे शेतकऱ्यांनी शिरापूर येथे इंद्रजित थोरात यांच्या नेतृत्वाखाली एकत्रित येत प्रशासनाविरोधात आक्रमक भूमिका घेतली. यावेळी पोलीस संरक्षणही मागवलं गेलं. मात्र शेतकऱ्यांची रास्त मागणी ऐकल्यावर पोलीस प्रशासनानंही जलसंधारण अधिकाऱ्यांना चुकीच्या गोष्टीची जाणीव करून दिली.
नाही ना, रोटेशन तुम्ही व्यवस्थित दिलेलंच नाही आम्हाला. नाही दिलंय, मागच्या तिन्ही वेळेला नाही दिलेलं तुम्ही रोटेशन.
इंद्रजित थोरात यांच्या पुढाकारातून या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला यश आलं असून यापुढे पाईप फोडणार नाही असं लेखी आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलंय.
नाही दिले, नाही दिले आहे ना. आमचे लोक पण इथंच आहेत, आमचे लोक पण इथंच आहे. आमचे लोक ज्यावेळेस म्हटले तुम्हाला की तुम्ही लेखी असं असं आम्हाला सांगितले, तुम्ही म्हणे आमची सही आहे का खाली?
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
नाही आहे सही.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.